प्रभाग क्रमांक चोवीस उंटवाडी ते तिडकेनगर येथील पुलाजवळील भिंत वाहून गेली होती. यावर प्रभागाच्या नगरसेविका कल्पना पांडे यांनी सातत्याने पाठपुरावा करून संरक्षण भिंतीचे काम मार्गी लावले. आज या संरक्षण भिंतीच्या कामाचं भूमिपूजन व उद्घाटन सोहळा पार पडला. नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून या कामास सुरुवात करण्यात आली.
खूप पाऊस झाला आणि त्या पावसात ही वॉल इथून वाहून गेली. नंतर मध्ये बराच काळ गेला. या सर्व नागरिकांनी कोणाला पाठपुरावा केला ते मला माहीत नाही, पण एक दिवस मला काकांचा फोन आला, कुलकर्णी काकांचा. इथे सर्व नागरिक जमलेले होते. मला म्हणे, ताई तुम्ही दोन मिनिटं इथे येऊ शकता का उंटवाडी रोडला? म्हटलं मी नक्कीच येते काका. आणि मी पंधरा वीस मिनिटाजवळजवळ काका मी इथे आली आणि ही परिस्थिती बघितली इथली, तर खरोखर म्हणजे रात्रीचं जरी कोणी एखादा नागरिक समजा रात्रीचं गेलं आणि इथून सरळ खाली जाईल अशी परिस्थिती होती, कारण वॉल अजिबात राहिलेली नव्हती, रस्ता खचलेला होता. मी सगळ्यात पहिली मी अधिकाऱ्यांना म्हटले की हे माणुसकीच्या नात्याने चांगलं नाही, कारण एखादा व्यक्ती गेल्यावर आपण तिथं पोचण्यापेक्षा आपण ताबडतोब इथे जाळी तरी मारायला पाहिजे. आणि मी आठ दिवसात इथे ही जाळी मारून घेतली तात्पुरत्या स्वरूपात. त्याच्यानंतर ह्या लोकांना मी शब्द दिला की मी हे काम नक्की करणार. आणि गमे साहेबांची, तत्कालीन आयुक्त गमे साहेबांची पण इथे व्हिजिट झालेलीच होती. आणि मग मी आयुक्तांना विनंती केली की साहेब खरंच परिस्थिती तशी आहे, आणि त्यांनी मनावर घेतलं आणि कोरोना काळात मला त्यांनी पन्नास लाख रुपयाचा निधी दिला. आणि गेली सात महिने ताई मी अतिशय मोठ्या प्रमाणात या फायलीचा पाठपुरावा केला, कारण इथले नागरिक खूप जागरूक आहे. मला वेळोवेळी काकांचा मेसेज यायचा की आमच्या हॉलचं काय झालं. काकांना असं वाटलं बाकीचे आश्वासन देऊन गेली, ही बाई आली आणि ही पण आश्वासन देऊन गेली. पण काका मी एखादं काम जर हाती घेतलं तर ते पूर्ण तडीस नेण्याची आमची क्षमता आहे, म्हणून वारंवार आम्ही इथं निवडून येतो. आणि आता तर वॉर्ड रचना होणार आहे, कदाचित मी इथे येते नाही येते, पण तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या बरोबर राहू द्या. <laughs>
तसेच सातत्याने प्रभागात होणाऱ्या विकास कामांबद्दल नागरिकांनी नगरसेविका कल्पना पांडे यांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
पांडेताई यांनी या कार्याला म्हणजे तुका रचलसे कळस म्हणजे ते पूर्णत्वाला आणलं. दोन हजार आठ, दोन हजार सोळा आणि दोन हजार वीस या तीन मोठ्या महापुरात जे असंख्य आम्ही त्रास भोगले, पण त्याचं सगळा क्रेडिट ते पहिले आमचे फॉलोअप करणारे मायको कुलकर्णी, एक्स मायको कुलकर्णी आणि आमच्या सगळ्यांच्या अजून एक आहेत की ते म्हणाले ना, घड्याळाच्या काट्या सेकंदावर फॉलोअप करणारे कोतुळकर काका पुण्यात असतात, नाही तर हे काम ह्याच्यात दोन वर्ष अगोदर पण झालं असतं. पण आम्ही शासना म्हणजे आपल्या महानगरपालिकेचे आभारी आहोत.
भविष्यात होणारी प्राणहानी टळणार आहे. ताईंनी ते गांभीर्याने घेऊन नागरिकांना दिलासा दिला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार.
आपल्या वॉलचं काम खूप नेटाने आता कल्पना मॅडमनी चालू केलेलं आहे आणि आजूबाजूच्या सगळ्यांचा प्रतिसाद त्याला मिळालेला आहे. तर मी सगळ्यांतर्फे कल्पना मॅडमचे धन्यवाद मानतो.
नगरसेविका कल्पना पांडे यांच्या माध्यमातून प्रभागात अनेक विकास कामे जसे रस्ता, पावसाळी गटार योजना आदी यशस्वीपणे पार पडल्या आहे. या शुभारंभाप्रसंगी नगरसेविका कल्पना पांडे, माजी नगरसेवक चंद्रकांत पांडे, सतीश कुलकर्णी, खरे साहेब, उदय शिवदे, कोतुळकर, संगमनेरकर काका, शिरसाट काका, चंद्रमोहन पाटील, गोकुळ तिडके, मनियार शिंपी, ओंकार खरे, नारायण राणे, सौ खरे, सौ ज्योती वडाळकर, सौ गाडगीळ, शिंपी, मनियार, शिंदे व तसेच ज्येष्ठ नागरिक व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.